नाही आणि फोन पण केला नाही.
ओम.
समस्त जनकल्याणे निरतं करुणामय नमामि चिन्मय देवं सद्गुरु ब्रह्मवितरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वंदे जगद्गुरु.
समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं ब्रह्मवित्परं वसुदेवसुतं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे.
गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता.
या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील काल आपण त्रेपन्नावा श्लोक पाहिला होता, फिफ्टी थ्री, जो मोठ्या पुस्तकात एकशे बारा पान नंबरवर आहे.
हॅलो, बारा पान काढतो
आणि त्यामध्ये
एकदम पाठीमागे.
सांगितलं होतं की कुठल्या कुठल्या गोष्टी सोडून द्यायच्या, अहंकार, क्रोध वगैरे. आता ही जर का जेव्हा आपण असं आध्यात्मिक साधना करतो तर तेव्हा आपल्याला योग्यता मिळते की आपण ब्रह्मज्ञान प्राप्त करू. तर कसं ते सांगतात पुढे चोपन्नाव्या श्लोकात पहा, माझ्यानंतर म्हणा. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा
ब्रह्मभूत प्रसन्नात्मा
न शोचति न कांक्षति
न शोचति न कांक्षति
समः सर्वेषु भूतेषु
समस्तसुभेषु भूतेषु
मद्भक्तिं लभते पराम.
भक्तिं लभते पराम्.
भगवान म्हणतात ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा, तो एकदम शुद्ध मनाचा, शांत आणि आनंदी होऊन जातो आणि तो जवळजवळ ब्रह्मस्वरूप, ब्रह्मतुल्य म्हणजे देव माणूस असा होऊन जातो. न शोचती न कांक्षती. आणि जीवनामध्ये मग कितीही इव्हन त्याच्या स्वतःच्या शरीरामध्ये पण काही रोग म्हणा किंवा काहीही नुकसान किंवा काही किंवा आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये काही असं आलं तरी तो खूप मोठ्या दुःखामध्ये पडत नाही किंवा खूप मोठी कामना किंवा आकांक्षा अशी कोणाची करत नाही. समज सर्वेषु भूतेषु, आणि सगळ्यांच्यामध्ये समान असं जो मी आहे तो ते मला पाहतो. आणि मदभक्तिम लभते पराम, त्याला पराभक्ती किंवा ज्याला ज्ञानोत्तरा भक्ती म्हणतात तर ती त्याला मिळते. तर या ठिकाणी भक्ती आणि ज्ञान यांचा संगम झालेला दिसतो. जेव्हा सामान्य भक्ती असते सुरुवातीची, त्याला गौणी भक्ती असं म्हणतात, तर ती असते तेव्हा त्या भक्ताच्या मनामध्ये विचार असतो की तो देव वेगळा माझ्यापेक्षा, तो देव तिकडे कुठेतरी दूर स्वर्गामध्ये किंवा वैकुंठामध्ये वगैरे, आणि मी इथे पृथ्वीतलावर, तो देव वेगळा माझ्यापेक्षा, मी वेगळा आणि जगत पण माझ्यापेक्षा वेगळं, अशी त्याला वेगवेगळीपणाची भावना असते, द्वैत असतं. पण ज्यावेळेला ही ज्ञाने ज्ञानोत्तरा भक्ती मिळते तर त्यावेळेला तो हे समजून जातो की ते जे देवाचं सारं तत्व आहे तेच इथे भक्ताच्या रूपाने, माझ्या रूपाने आहे. आणि त्यामुळे फरक काही नसल्यामुळे त्याला सतत देवाचं सानिध्य, सतत देवाचं दर्शन, सतत देवाबरोबर संवाद आणि सगळ्या देवाच्या ज्या लीला आहेत तर त्याच्यामध्ये तो स्वतः पण असतो. आता रामायण भागवतमध्ये जे जे सांगितले, श्रीरामांच्या लीला, श्रीकृष्णांच्या लीला, तर त्या लीला जेव्हा घडतात तेव्हा तो स्वतः पण त्याचा एक साक्षी असतो. अशी त्याची अवस्था होते. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा, आणि त्याचं मन कुठल्याही प्रकारच्या रागद्वेषांनी, वासनांनी किंवा अज्ञानाने खराब होत नाही, मळत नाही आणि त्यामुळे तो जीवनामध्ये स्थिर असा राहतो. बघा, याचा अर्थ असा नाही की आता हे स्टूल आहे तर ह्या स्टूलावर पण काही परिणाम होत नाही, काही चांगलं वाईट घडलं तरी ह्याच्यावर काही परिणाम होत नाही, तर असा तो एखादा दगड किंवा वस्तू बनून जातो असं नाही. त्याला भावना वगैरे सगळं असतं आणि त्या त्या वेळेला योग्य ती प्रतिक्रिया, प्रतिसाद तो सगळं देतो व्यवस्थित. पण एखादा जेव्हा आपण कोसळून पडणं जेव्हा म्हणतो किंवा मग ते तो प्रहार झाला म्हणजे कोणी समजा समजा गेलं आपल्या जवळचं, मग डिप्रेशन आलं, फ्रस्ट्रेशन आलं, सिझोफ्रेनिया झाला, की असे जे वाईट परिणाम आहेत ते काही होत नाही. न शोचती न कांक्षती. आणि कांक्षती म्हणजे एखाद्या गोष्टीची तीव्र इच्छा करून त्याच्यासाठी काही बेकायदेशीरसुद्धा करायला तयार, किंवा आपलं पूर्ण आयुष्यच गेलं ते मिळालं नाही तर असं वाटणं, असं काही होत नाही. समज सर्वेषु भूतेषु. आणि जसे की ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये की स चैतन्य हे तो सर्वगत, ते जे स्वीकारिती ते संत.
तर आपल्या दृष्टीला असं त्यांनी ज्ञानमय बनवलेलं आहे. दृष्टी ज्ञानमयम कृत्वा पश्येत ब्रह्ममयम जगत. तर असं दृष्टी बनवलं की बाहेरचे जे नाम वेगळं, रूप वेगळं, स्वभाव वेगळे, उद्देश वेगळे, ह्या गोष्टी न बघता आतलं जे आत्मतत्व आहे, जे एक चैतन्य आहे सगळ्यांच्यामध्ये, एक अस्तित्व आहे, तर ते तो बघू शकतो. समज सर्वेषु भूतेषु मद्भक्तिम लभते पराम. आणि मग त्याला ती मधुर अशी खूप आनंद देणारी अशी जी भक्ती आहे ती मिळते. ती रसमय अशी भक्ती मिळाल्यामुळे ते सतत आनंदात असतात. बघा, आणि म्हणून आपण सुद्धा मोठ्या साधू संतांच्या जवळ जायला बघतो, कारण तिथं गेलं की आपल्याला पण तो आनंद मिळतो, तो भक्तीचा जो आनंद आहे तो मिळतो, ते ज्ञान मिळतं, ती शांती मिळते. तर अशा प्रकारे हा परिणाम होतो. आता पुढे बघता भगवान सांगतात बघा पंचावन्नाव्या श्लोकामध्ये, माझ्यानंतर म्हणा, भक्त्या मामभिजानाति
भक्त्या मामभिजानाति
यावान्यश्चास्मि तत्त्वतः
यावान्यस्मतत्त्वः
ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा
ततो मा ततो ज्ञात्वा
विशते तदनन्तरम्.
विशते तदनन्तरम्।
मग वरती सांगितलं माझी भक्ती त्याला मिळते, मग भक्त्या त्या भक्तीच्याद्वारे माम अभिजानाती, मग तो मला पूर्णपणे जाणतो, सर्वांगीण माझं तो दर्शन घेतो की मी कसा आहे, कोण आहे, माझं स्वरूप काय आहे, मी कुठे राहतो, असं सगळं तो मला जाणतो आणि तत्वतः पण जाणतो. हां, म्हणजे ज्ञान जे आहे ते पण त्याला होतं आणि मी कसा किती आहे, किती मोठा आहे, माझं सामर्थ्य कुठे आहे, माझी सत्ता कुठपर्यंत आहे, हे सगळं त्याला ज्ञान होतं. तर तो माम तो तत्व तो ज्ञात्वा, अशा प्रकारे मला संपूर्ण जाणून विशते तदनंतरम, त्यानंतर तो माझ्यामध्ये प्रवेश करतो, म्हणजेच तो जणू काही मीच बनून जातो, माझी आणि त्याची एकात्मता होते. हां, तो एकजीव होतो माझ्याशी, तन्मय असा होऊन जातो माझ्याशी, देवमय असा होऊन जातो. म्हणजे त्याचं संपूर्ण जीवन जे आहे ते मग भगवंताचं एक केंद्र आणि त्याला धरून त्याचं संपूर्ण जीवन होतं. आपण जरी लहान लहान दिवसाची कामं करतो, सकाळी दूध आणलं तर श्रीरामा हे तुमच्यासाठी दूध आणले, दूध तापवलं हे तुमच्यासाठी दूध तापवले, अंगण झाडून काढलं हे तुमच्यासाठी मी साफसफाई करते, स्नान केलं हे तुमच्यासाठी करते, तुमची पूजा म्हणून. तर प्रत्येक कार्याच्या वेळेला त्याला आठवण असते देवाची आणि प्रत्येक कार्य तो देवाला समर्पित करतो, त्याच्यासाठी करतो. मग ते अर्थातच सुंदर कार्य होतं त्याचं, कुठलंही कर्म.
स्वयंपाक बनवताना, बाहेरचं काम करताना, कोणाला शिकवताना, कोणाला काही वस्तू देताना, जे काही आपलं असेल ते विशते तदनंतर अशा प्रकारे तो देवमय असा होऊन जातो आणि तो खरा मला जाणतो. यावानस्म्यासी तत्वत. मग ज्या लोकांना देवाबद्दलची जिज्ञासा वाटते की अरे खरंच काय आहे हे, देव कोण आहे, कुठे राहतो, तर ते लोक मग ह्यांच्याकडे येतात. मग असं सांगतात की तो देव फक्त तिकडेच नाही राहत, म्हणजे गोपा गोलोक आहे, वैकुंठ आहे, कैलास आहे, तर त्याच लोकांमध्ये नाही राहत, तर तो तुमच्या हृदयात पण राहतो. तो प्राणी, पक्षी, वनस्पती, दगड, झाडं सगळ्याच्यामध्ये, चर अचर, चालणारं फिरणारं आणि शांत, स्थावर जंगम दोन्ही एकाच जागी स्थिर आणि फिरणारं, सगळ्यांच्यामध्ये तो आहे. आणि त्याला काय आवडतं, तर त्याला काय आवडतं, तर आपण काय केलं पाहिजे असं त्याला वाटतं, ते सगळं त्याने शास्त्रात लिहून ठेवलेलं आहे. तर आपण ते वाचून त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न केला पाहिजे. नेहमी खरे बोलावे, हां, ने नेहमी दुसऱ्यांना मदत, दुसऱ्यासाठी त्याग करावा, दुसऱ्यांची सेवा करावी, ह्या सगळ्या गोष्टी, दुसऱ्यांसाठी सहन कराव्या ज्या गोष्टी आपल्याला पसंत नाहीत किंवा त्रासाच्या वाटतात त्यासुद्धा, तर ते देवाला आवडतं. जी गोष्ट आपल्याला प्रिय आहे ती देण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. आपल्याला जे काही मिळतं ते आपण त्याचं दान केलं पाहिजे. तर हे सगळ्या गोष्टीत तो असं जाणतो आणि सगळ्यांना सांगतो. मग भक्त्या माम अभिजानाती यावान यह च, जो कोणी मी आहे तत्वतः, तो म्हणतो की सगळ्यांचा आत्मा जो आहे तो हा परमेश्वर आहे, अशा प्रकारे तो जाणतो तत्वतः. आणि नंतर मग तो माझ्यामध्ये मिसळून जातो. असा ह्याचा अर्थ असा पण की शेवटी सुद्धा जन्म मृत्यू झाल्यानंतर पण जीवन पण त्याचं असं चांगलं जातं, मृत्यू झाल्यानंतर पण त्याला पुन्हा जन्म नाही घ्यावा लागेल, पुन्हा त्या आईच्या गर्भामध्ये राहून पुन्हा या जगामध्ये येऊन रडणं, आणखी मग पुन्हा अख्खं ते जीवन कष्ट वंचना सगळं ह्याच्याबद्दल, तर तो त्याचे मोक्ष होतो, मुक्ती मिळते त्याला तो, आणि तो नेहमी आनंदात राहतो, माझ्या लोकामध्ये कायम राहतो. मग त्याला मृत्यूची भीती नाही. जो जन्माला येतो त्याला सतत मृत्यूची भीती आहे, रोगाची भीती आहे, म्हातारपणाची भीती आहे, नोकरी जाईल का याची भीती आहे, मुलं काय होतील का, करतील का नीट, सगळ्याचीच भीती आहे. तर असं कुठल्याही मर्यादा नसणारा आनंद जो आहे, सुख जे आहे ते त्याला मिळतं. आता पुढे भगवान काय सांगतात आपण उद्या बघूया. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ॐ शांती शांती शांती.
हरि
हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः.
नमः.
हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.
अर्पणमस्तु. हरि ओम.